बातमी जतमधून. वळसंग येथे तीव्र आयईसी मोहीम अंतर्गत जनजागृती कार्यक्रम. मुख्यमंत्री पंचायत राज अभियानाअंतर्गत वळसंग येथे तीव्र आयईसी मोहीम अंतर्गत जनजागृती कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात ग्रामीण रुग्णालय जत येथील आरोग्य अधिकारी माननीय तानाजी सुतार यांनी गावकऱ्यांना आरोग्यविषयक विविध बाबीविषयी सविस्तर मार्गदर्शन केले. यावेळी सहाय्यक कृषी अधिकारी माननीय काळे तसेच ग्रामपंचायत अधिकारी माननीय पैगंबर नदाफ उपस्थित होते. नदाफ यांनी ग्रामस्थांना आयुष्यमान भारत कार्ड काढणे, महिलांनी हिमोग्लोबिन तपासणी करून घेणे व गावाला ॲनिमिया मुक्त करण्याचे महत्त्व याबाबत माहिती दिली. तसेच त्यांनी उपस्थित ग्रामस्थांचे आभार मानून स्वच्छता आणि आरोग्यविषयक जनजागृती केली. या उपक्रमातून ग्रामस्थांमध्ये आरोग्य, स्वच्छता आणि सामाजिक जबाबदारीबाबत जागरूकता निर्माण करण्यावर भर देण्यात आला.
किती आहे काय, पण आजाराचं प्रमाण आहे. आपण पण त्यातनं थोडंसं समाजासाठी म्हणून आपला हातभार लागला पाहिजे, जेणेकरून प्रत्येक ठिकाणी आम्ही जाऊन पोचू शकत नाही किंवा जाऊ शकत नाही. तर तुमच्या माध्यमातून, तुमच्या अं, सगळ्यांच्या माध्यमातून आपण हा आपल्या गावातील आजाराचं जे प्रमाण आहे, हे एच I V किंवा एड्स असे जे आजार म्हणतात, हे आजाराचं प्रमाण जे आहे ते जास्त प्रमाणात आहे, तर ते आपल्याला कमी करायचं आहे किंवा झिरोवर आणायचं आहे, जेणेकरून ब पुढील भावी पिढी जी आहे ती पिढी भविष्यामध्ये अशा आजाराला बळी पडू नये किंवा असे आजार झाल्यानंतर त्याच्या पूर्णपणे करिअरवर किंवा जीवनावर त्याचा विपरीत परिणाम होतो. म्हणजे कसं, फार त्याच्या लहानपणी जर असेल तर लहानपणी शाळा असते, शाळा नंतर कॉलेज किंवा त्याचं पुढं ज्यावेळेला त्याचं करिअर करायचं आहे किंवा त्याचं लग्न करायचं.